नमस्कार मित्रांनो, उद्योजक या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये मी राज आपलं सर स्वागत करतो. मित्रांनो, शेळी पालनामधील एक महत्त्वाचा खूराख तुम्हाला सांगतो. बऱ्याच दिवसापासून कमेंट्स येत होत्या की शेळी पालनामध्ये आम्हाला खूराख वापरायचा आहे, चांगला खूराख सांगा आणि जास्त पैसेही त्याला लागायला नको, स्वस्तात मस्त खूराख. मित्रांनो, ह्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे. फक्त ध्यान देऊन व्हिडिओ ऐका आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब आणि या व्हिडिओला एक लाईक करायला अजिबात विसरू नका. मित्रांनो, शेळीपालन असा vyavsay आहे, याच्यामध्ये जितका तुमचा खर्च कमी आणि योग्य नियोजन असलं तितका प्रॉफिट तुमचा वाढत जातो. कारण काही काही लोक काय करतात की शेळीपालनामध्ये खूप सारा खर्च करतात, वजन वाढतं त्यांना जाणवते, प्रॉफिटही त्यांना होतो, परंतु जर गणित शेवट करायला गेलं तर त्यांचा खर्चच खूप झालेला असतो, त्यामुळे त्यांना हातामध्ये जास्त पैसा पडत नाही किंवा हातामध्ये जास्त पैसा त्यांच्या उरत नाही. मग कमी खर्च आणि योग्य नियोजन असं जर असलं तर शेळीपालन vyavsay हा व्यवस्थितपणे टिकतो किंवा प्रॉफिटेबल तुम्हाला होतो. तर अशा प्रकारे एक चांगला खूराख सांगणार आहे, सर्वगुण संपन्न खूराख आणि तोही अतिशय स्वस्तातला. मित्रांनो, आज सध्या मका काढण्याचे दिवस चालू आहे. मका ही आता सध्या खूप स्वस्त भेटती, जवळपास 13 रुपये ते 15 रुपयापर्यंत मका तुम्हाला भेटत आहे. अशा वेळी तुम्ही जर मका घेऊन ठेवली तर ती तुम्हाला स्वस्तात मिळणार आहे, हे तर नक्की. मका ही शेळीपालनामध्ये एक अतिशय महत्त्वाचा खूराख किंवा सर्वगुण संपन्न खूराख मानला जातो, कारण मक्कामध्ये प्रोटीन आहे, व्हिटॅमिन आहे, कार्बोहायड्रेट आहे, त्यासोबत अनेक प्रकारचे जे सोर्स मिनरल्स शरीराला लागतात ते सप्लिमेंटयुक्त जे सोर्स आहे ते या मक्कामध्ये अवेलेबल असतात. आणि चांगल्या प्रमाणावर मित्रांनो ही मक्का जी आहे ती वजनवाढीसाठी काम करते. आता तुम्ही शेळीपालनातला कोणताही खूराख घ्या, कोणताही सप्लिमेंट घ्या किंवा गाई म्हशीचा कोणताही खूराख घ्या मित्रांनो, त्याच्यामध्ये मक्काचं प्रमाण तुम्हाला आढळतं. म्हणजे खुराकामध्ये मक्का ही कॉमन स्वरूपामध्ये वापरली जाते. आता तुम्ही कोणालाही विचारा की खूराख कसा करायचा, मिश्र खूराख जर करायचा ठरला तर त्यामध्ये मक्काचं प्रमाण हे असतं म्हणजे असतंच, असतंच नव्हे तर सगळ्यात जास्त प्रमाण हे मक्काचं असतं. त्यामुळे मित्रांनो सगळे लोक हे खुराकामध्ये मक्काचा वापर करतात. मका ही एक असा पदार्थ आहे किंवा असं धान्य आहे जे स्वस्त भेटतं, त्यासोबतच पचायलाही सोपं असतं, जास्त हाड हे पचायला नसतं. त्यानंतर आणि मक्याचे आपण सगळ दाणेसुद्धा शेळ्यांना घालू शकतो. जसं गहू, ज्वारी असेल, सोयाबीन असेल, याचे सगळ दाणे आपल्याला घालता येत नाही. सगळं जर त्यांना चारलं तर ते लेंड्यावाटे तसेच अपचन स्वरूपामध्ये बाहेर येतात, पचत नाही किंवा पोट फुगण्याचे चान्स असतात. तसं मक्काचं नाही मित्रांनो, शेळ्यांना सगळं मका घातली तरीही ती चांगल्या प्रकारे पचते, त्यांना चांगल्या प्रकारे रवंथ करता येतं आणि भरडा करून घातली तरीसुद्धा ती चालते. मित्रांनो, मका हा खूराख आपण शेळ्यांना दिवसातून एकदा जरी दिला तरी तो भरपूर असतो. एका मोठ्या शेळीला तुम्ही 250 ग्रॅम प्रतिदिवस देऊ शकता. मी तुम्हाला पहिले सांगितलं, दाणे स्वरूपात दाणे तुम्ही देऊ शकता किंवा भरडा जरी केला तरीसुद्धा ते चालतं.
आणि असं नाही मित्रांनो की मका तुम्ही शेळ्यांना खायला टाकली आणि शेळ्या खायला कानकोस करत आहे किंवा थोडंसं खातात आणि बाजूला पळतात, शेळ्या पूर्णपणे मका खात नाही, असं नाही. शेळ्या ह्या अतिशय आवडीने मक्याला खातात. शेवटी त्याचा मित्रांनो खाली एकही दाणा त्यांच्या उरत नाही, खायला टाकला तर एकही दाणा त्या शिल्लक ठेवत नाही. अशा प्रकारे शेळ्या मकाला खात असतात, म्हणजे शेळ्यांना मका ही खूप जास्त आवडत असते. आणि मित्रांनो जसं इतर धान्य आहे, जसं गहू आहे, ज्वारी आहे, बाजरी आहे, सोयाबीन आहे, हे जर तुम्ही थोडंफार कमी जास्त खाऊ घातलं तर शेळ्या ह्या लवकर फुगतात किंवा त्यांच्या डायजेशनवरती लवकर याचा परिणाम होतो. तसं मक्याचं नाही, मक्का थोडीफार जादा कमी झाली तरी काहीच त्याच्यावरती एवढा जास्त परिणाम पडत नाही किंवा जास्त एवढा फरक शेळ्यावरती पडत नाही, लवकर त्या सहजसहजी मक्याने फुगत नाही. परंतु जास्त जर तुम्ही खाऊ घातली थोडाफार त्रास त्यांना होतो. म्हणजे मित्रांनो तुम्हाला लिमिटेड स्वरूपामध्ये मकाई खाऊ घालायची आहे, अतिशय जास्त खाऊ घालायची नाही आहे. थोडंफार प्रमाण मागपुढं झालं तर काही नाही, त्या ॲडजस्ट करून घेतात, सहन करून घेतात. परंतु जास्तच प्रमाण ह्या मक्याचं तुम्ही शेळ्यांना खाऊ घालू नका, याने त्यांच्या डायजेशनवरती फरक पडतो, शेळ्या गुबरतात, फुगतात. मित्रांनो शेळ्या जर मक्याने कदाचित फुगल्या तर सोपा विलास तुम्हाला सांगतो. थोडंसं तेल घ्यायचं आहे आपल्याला, थोडंसं तेल त्याच्यामध्ये चुटूकभर आपल्याला खाजा सोडा टाकायचा आहे, चांगल्या प्रकारे हलवून घ्यायचं आणि ते शेळीला पाजायचं. कसल्याही प्रकारची potfugi असो मित्रांनो, खास करून धान्याने होणारे फुगणं किंवा धान्याने होणारी potfugi याने खूप लवकरात लवकर कमी होत असते. अशा प्रकारे मित्रांनो नियोजन करा, खूराख हा मक्या स्वरूपात द्या, तुम्हाला स्वस्तात मस्त खूराख पडेल आणि तुमचे पैसेही वाचतील आणि शेळ्या ह्या सुधारतील. तुम्ही फक्त शेळ्यांनाच नव्हे तर लहान कार्डांपासून मोठ्या शेळ्यांपर्यंत मक्याचा वापर करू शकता. लहान कार्डांना भरड्या स्वरूपात द्या, मोठ्या शेळ्यांना मित्रांनो तुम्ही सगट दिला किंवा भरडा दिला तरी चालतो. लहान करडं जे आहे मित्रांनो 2 महिन्याचे पुढे झाले तेव्हा त्यांना तुम्ही खूराख देऊ शकता. मित्रांनो या व्हिडिओमध्ये बस इतकंच. अशाच माहितीपूर्ण व्हिडिओ तुम्हाला रोज मिळत राहतील आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी तुम्हाला चॅनलला सबस्क्राईब करणं अत्यंत गरजेचं आहे. तर चला मित्रांनो या व्हिडिओला एक लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला रोज अशाच माहितीपूर्ण व्हिडिओज मिळत राहतील. धन्यवाद.